Good morning student, सुप्रभात. मी ICIC coaching classes तुमचे सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता हे जे मराठी व्याकरण आहे, तर मराठी व्याकरणाला आपण आजपासून सुरुवात करत आहोत. तर ह्या मराठी व्याकरणाला आपण कशापासून सुरुवात करायची, तर हे मराठी व्याकरणाला आपण शब्दाच्या जातीपासून सुरुवात करूया. कारण कसं आहे, ही मराठी व्याकरण जे आहे, तर हे मराठी व्याकरण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीनं आपल्याला इंग्लिश व्याकरण महत्त्वाचं आहे, त्याच पद्धतीनं मराठी व्याकरणसुद्धा महत्त्वाचं आहे. कारण प्रत्येक घटकावर समान असे प्रश्न विचारले जातात. तुम्हाला प्रत्येक स्पर्धा परीक्षेला मराठी व्याकरण असतं, इंग्लिश व्याकरण असतं, गणित असतं, बुद्धिमत्तासुद्धा असते. तरी तुम्हाला हे चारही घटक प्रत्येक परीक्षेसाठी परिपूर्ण करून ठेवावे लागतात, कारण या सर्वांवर तुम्हाला कसे समान असे प्रश्न विचारलेले असतात. तर तुम्ही प्रत्येक भागावरची चांगल्या पद्धतीनं जर प्रॅक्टिस केली तर तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेला सामोरं जायला घाबरणार नाहीत, हा मला विश्वास आहे. त्यामुळे आपण आज शब्दांच्या जाती शिकूया. शब्दांच्या जाती. तर या शब्दांच्या जातीमध्ये काही कसे असतात, काही शब्द विकारी असतात आणि काही शब्द अविकारी असतात. विकारी व अविकारी. विकारी शब्द आणि अविकारी शब्द असे शब्दाच्या जातीमध्ये दोन विभागणी केलेली आहे. तर त्या आठ जे शब्दाच्या एकूण किती जाती आहेत? शब्दांच्या एकूण 8 जाती आहेत. हे विकारी आणि अविकारी शब्द मिळून किती प्रकार पडतात यांचे? 4 विकारी आहेत आणि 4 अविकारी आहेत. अशा एकूण शब्दाच्या 8 जाती आहेत. तर बघा, सुरुवातीला बघू आपण. सुरुवातीला असतं नाम. नंबर 1 नाम, नंबर 2 सर्वनाम, नंबर 3 <clears throat> विशेषण, विशेषण, नंबर 4 क्रियापद, क्रियापद, त्याच्यानंतर 5 क्रियाविशेषण अव्यय, क्रिया विशेषण अव्यय, नंबर 6 शब्दयोगी अव्यय, शब्द योगी अव्यय, नंबर 7 उभयान्वयी अव्यय, अव्यय आणि नंबर 8 केवल प्रयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. तर विद्यार्थी मित्रांनो, या शब्दाच्या एकूण किती जाती आहेत? तर ह्या एकूण 8 जाती आहेत. पहिला आहे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. ह्या 8 शब्दाच्या जातीच्या आधारे आपल्याला व्याकरणावरचे प्रश्न सोडविण्यास खूप मदत होत असते. त्यामुळे आपल्याला नाम म्हणजे काय समजून घ्यावं लागेल, सर्वनाम म्हणजे काय हे पण समजून घ्यावे लागेल, विशेषण म्हणजे काय, क्रियापद म्हणजे काय, क्रियापदाचा कुठं वापर होतो, कसा वापर होतो, तर हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तरपणे वन बाय वन एक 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 करून असे तुम्हाला मी ह्या शब्दाच्या 8ही जाती शिकवणार आहे. तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे, या व्हिडिओला लाईक करायचं आहे, त्याचबरोबर नवीन जे असतील तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. आजपासून मी मराठी व्याकरणाचा भाग चालू केलेला आहे. तुम्ही सर्वांनी आपली एक स्वतंत्र वही करा, त्या वहीमध्ये लिहित चला, कारण हा जे मी लेक्चर घेत आहे किंवा हा जे तास घेत आहे, तुम्हाला जे मी शिकवत आहे मराठी व्याकरण, तर ह्या मराठी व्याकरणाचा तुम्ही एकही रुपया द्यायची गरज नाही. तुम्ही मला इथं ऑनलाईन म्हणजे ॲडमिशन घ्यायची गरज नाही. मी ज्या ज्या वेळेस तुम्हाला शिकवणार आहे त्या त्यावेळेस फक्त तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करायचं आणि त्याची फीस म्हणून फक्त तुम्ही काय करायचं, या व्हिडिओला लाईक केलं पाहिजे. लाईक केल्याच्यानंतर माझ्या लक्षात येऊन जातं की तुम्हाला किती लोकांना हा व्हिडिओ आवडला. तर हे नामाचे आहेत. तर आता आपण नाम बघू आज. नाम म्हणजे काय? शब्दाच्या जातीमधली पहिला जो प्रकार आहे तर तो नाम म्हणजे काय? तर साधारणतः काय असतं की आपण प्रत्येक वस्तूला, प्रत्येक वस्तू, प्राणी यांना जे काही आपण काय एक देत असतो, एक नाव देत असतो की त्यांना कशा कशानं ओळखलं जातं, की त्यामध्ये असलेल्या जे काही प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष काही गुणधर्म असतात, तर त्या गुणधर्माच्या आधारे आपण काय करीत असतो, त्याला एक नाव देत असतो. तर त्यालाच काय म्हणत असतात, त्यालाच नाम असे म्हणतात. प्रत्यक्ष दिसणाऱ्या, प्रत्यक्ष दिसणाऱ्या, प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पित वस्तूचे किंवा कल्पित वस्तूचे किंवा वस्तूचे किंवा तिच्या गुणधर्माचे किंवा वस्तूचे किंवा तिच्या गुणधर्माचे नाव दर्शविणाऱ्या विकारी शब्दाला विकारी शब्दाला नाम असे म्हणतात. नाम असे म्हणतात. ही काय झाली? ही नामाची व्याख्या झाली. तर ही नामाची व्याख्या तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. प्रत्यक्ष दिसणाऱ्या म्हणजे आपण जेव्हा काही डोळ्यानं पाहत असतो त्या वस्तू किंवा कल्पित वस्तू म्हणजे काही आपण काय करत असतो, फक्त ती कल्पना करत असतो की ही वस्तू अशी असेल तशी असेल, मग त्या कल्पनेच्या वस्तूला आपण काय देत असतो, एक नाव देत असतो किंवा त्याचे गुणधर्म, त्या गुणधर्माला सुद्धा आपण नाव दिलं असतं. कारलं कसं असतं, कडू असतं, मग तो काय झाला, त्याचा गुणधर्म झाला. लिंबाचा पाला कसा असतो, कडू असतो, मग ते झाला त्याचा गुणधर्म झाला. परंतु आंबा, पेरू हे आपल्याला कसे लागतात, हे चवदार लागतात, तर ते काय झाले, त्याचे ते गुणधर्म झाले. ह्या गुणधर्मावरून आपण त्या प्रत्येकाला काय दिलेले येतं, नावं दिलेले येतं. मग याचे उदाहरणं काय देता येतील आपल्याला. उदाहरणार्थ एखादं झाड असतं, आपण झाड झाड मुलगा असेल एखादा, त्याला काय देतो आपण नाव एक देतो महेश. गाय, चकोर, धैर्य, असे काय दिले आपण हे सामान्यपणे गुणधर्मावरून त्याच्या गुणधर्म किंवा ते जे प्रत्यक्ष आपल्याला दिसतं त्याच्यावरून आपल्याला काय दिलं, त्याला एक सामान्य अशी आपण नाव दिलं, त्याला काय म्हणतात, नाम म्हणतात. झाड, महेश, गाय, चकोर, धैर्य. तर हे अशा पद्धतीनं नाम असतं. हे नाम तुमच्या लक्षात आलं पाहिजे. नाम हे कसं आहे, हा शब्द विकारी आहे. विकारी आहे म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काय करता येतो, याच्यामध्ये बदल करता येतो. ज्याच्यामध्ये बदल करता येत नाही त्या शब्दाला काय म्हणायचं, अविकारी शब्द असं म्हणायचं. आता परत या नामाचे जे आहेत तर ह्या नामाचे सुद्धा काय पडतात, नामाचे सुद्धा काही उपप्रकार पडतात. तर ते नामाचे मी तुम्हाला उपप्रकार सांगतो आता त्याच्यातले. नामाचे उपप्रकार, नामाचे उपप्रकार. तर नामाचे सुद्धा उपप्रकार किती आहेत बघा, नामाचे उपप्रकार 3 आहेत. एक कोणता आहे, सामान्य नाम, सामान्य नाम.
प्रकार, उपप्रकार, ते नाम ही सर्वांचे सर्व व्याख्या तुम्ही पाठ केल्या पाहिजेत. सामान्य नाम, विशेष नाम, विशेष नाम आणि भाववाचक, भाववाचक नाम, हे नामाचे तीन उपप्रकार आहेत. तर हे तीन उपप्रकारसुद्धा तुमच्या लक्षात आले पाहिजे. तर तुम्ही या शब्दाच्या जाती बघत असताना तुम्ही फक्त ह्या आठच जाती बघायच्यात का, तर त्या त्या एकेका जातीचे किती उपप्रकार पडतात ते सुद्धा तुम्हाला अभ्यासायचं आहे. हे अभ्यासल्याच्या नंतरच तुम्हाला या भागावरचे प्रश्न सोडवता येतील. सामान्य नाम, सामान्य म्हणजे एखाद्या सहज वस्तूला जे नाम दिलेलं असतं तर त्याला काय म्हणतात, सामान्य नाम असं म्हटलं जातं. तर ह्या सामान्य नामामध्ये काय देतो आपण, गाय. आता गाय आपल्याला माहीत असते का ती विशिष्ट कोणती आहे म्हणून? नाही, रस्त्याने जे चाललेली आहे तर आपण काय म्हणतो, गाय म्हणतो. तिला नाव दिलेलं आहे का? नाही, तर तिच्या वर्गावरून तिला ते नाव पडलेलं आहे, मग आपण त्या गायी असं म्हणतो. गाय, पर्वत, घोडा, गाय, पर्वत, घोडा, भांडे, घर, शाळा, नदी आणि मूल. तर याला काय म्हणायचं, <clears throat> याला काय म्हणायचं, सामान्य नाम असं म्हटलं जातं. हे सामान्यपणे नाव जे दिलेलं असतं त्या तो जे वर्ग आहे, तर विशिष्ट वर्ग आहे. तर मुलं असतील समजा, तर मुलं आपण काय म्हणतो त्यांना, ही मुलं आहेत म्हणून. हे काय झालं, सामान्य नाम झालं. मग विशेष नाम, मग ज्या वस्तूचं किंवा पदार्थाचे किंवा एखाद्या याच्यातले जे काही गुरंढोरं आहेत समजा, त्यांना काही जे काही नाव दिलेलं असतं, तर त्यांनासुद्धा जनावरांना नाव दिलेलं असतं, तर त्यांना विशेष नाम असं म्हटलं जातं. गाय आहे समजा, तर गाय आपण काय म्हणतो, गवळी गाय. पर्वत आहे समजा, पर्वत, सातपुडा पर्वत, अरवली पर्वत, हिमालय पर्वत, हे काय झाले, हे विशेष नाम होतात. घोड्यालासुद्धा नाव दिलेलं असतं, भांड्यालासुद्धा आपल्या घरातल्या भांड्याला वेगवेगळे नावं दिलेले असतात, घरालासुद्धा नाव दिलेलं असतं, हे सदन, ते सदन, ते सदन, गांधी भवन, आनंद भवन, कोणी वेगवेगळे घराला आपले नावं दिलेले असतात. शाळा जसं की न्यू हायस्कूल, नूतन अशा शाळेचे नाव असतात. नदी गंगा, यमुना, सरस्वती असे हे नद्याचे नावं. मुलगा, मुलालासुद्धा विशेष नावं दिलेले असतं. मुलं म्हणजे त्याच्या मुलगा आणि मुलगी दोन्ही पण आले तर मुलीचे नावं दिले असतात. मुलीला एक विशेष नावं दिलेले असतात, पूजा, सरस्वती असे नावं दिलेले असतात. मुलालासुद्धा दिले असतात, महेश, सचिन असे. तर हे काय झाले याच्यातले, हे विशेष नाम झाले. विशेष नामामध्ये लिहा मग आता रामदास लिहा. एखाद्या मुलाचं नाव काय असतं, रामदास.
रामदास. मुलीचं नाव काय दिलेलं असतं? पूजा. पर्वताचं नाव हिमालय. घराला नाव दिलेलं असतं आनंदभवन. आनंदभवन. या पद्धतीने हे काय झाले? हे विशेष नाम झाले. पण भाववाचक नाम म्हणजे त्याचे जे गुणधर्म दाखवले जातात, कसा? चांगुलपणा. चांगुलपणा हा काय झाला? त्याचा गुणधर्म झाला चांगुलपणा. खोटारडेपणा. काही लोक खोटारडे असतात ना, तर तो खोटारडेपणा पण हा काय असतो? हे भाववाचक नामामध्ये येतं. तर त्याचे जे काही गुणधर्म असतात, कारलं कसं असतं? कडू असतं. तर हा कारलं कडू असणं हा कारल्याचा गुणधर्म झाला. हे झालं भाववाचक नाम. तर हे तुमच्या ही सर्व लक्षात आले पाहिजे. तुम्ही या सर्वचे सर्व मी 8 जाती तुम्हाला शिकवणार आहे. तर तुम्ही स्टेप बाय स्टेप सर्व समजून घ्या, व्यवस्थित लिहून घ्या. व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा. Thanks for watching.